उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
साठी काही करण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ लागतं किंवा एक हक्काचा माणूस लागतो. आणि लहानपणापासून मी ज्यांना नेतृत्व करताना बघत आलेलो आहे ते आदरणीय मला आज ज्यांचं म्हणजे खर खरंच मनापासून मी सांगू इच्छितो की खरा हक्काचा नेता भेटला आहे तर अनुप यांच्या रूपात मला तो भेटलेला आहे. लहानपणापासून त्यांच्या ऑफिसला जात असताना कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनसाठी त्यांनी जे जे काही केलेलं आहे तेच मी बिल्डर असोसिएशनमध्ये करण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता शहरासाठी भैयांनी जसं असं मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्या पाठबळावर आज हे तुमच्या समोर हे सुशोभीकरण दिसतंय. भैयांची जी संकल्पना आहे की आपलं एक शहर सुंदर आणि स्वच्छ झालं पाहिजे, त्याच आधारे आज हे आपलं नेताजी सुभाषचंद्र बोस ते डॉक्टर बाफनांच्या दवाखान्यापर्यंत आपण डिवायडरला झाडं लावून आज हे तुम्हाला दिसत आहेत की लहान आहेत, पण एकटं माझ्याकडनं किंवा भैयांकडनं हे होणार नाहीये, तर सर्व नागरिकांनी देखील यासाठी सह सहभाग द्यायचा आहे. कुठे कुठे गाय वगैरे काही कोणी येत असेल तर त्याला थोडा आढाव द्यायचा आहे. त्याच्यानंतर पाण्यासाठी व्यवस्था आपण करतोच आहे, तर आपण सर्व नागरिकांनी देखील यासाठी सहकार्य करायचं आहे. आणि वेळ कमी असल्यामुळे मी माझ्या भावना व्यक्त करू शकत नाहीये, पण तरी देखील मी धन्यवाद व्यक्त करू शकतो आदरणीय भैया साहेबांचा, आदरणीय गजेंद्र भाऊंचा, आदरणीय माझे काका करपे साहेबांचा, तसेच तसेच किरण तात्यांचा, डॉक्टर सुशील महाजनांचा एका शब्दावर ते माझ्या कार्यक्रमासाठी आपल्या कार्यक्रमासाठी आलेत.
माझ्या वडिलांचे मित्र मुंडके आप्पा, त्यांचा मुलगा अक्षय याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अक्षय माझ्या मागं दोन महिन्यापासून लागलेला आहे.
का या डिवायडरला मी सुशोभीकरण करतो आणि त्या ठिकाणी एक असं सुंदर चौकचं निर्माण, ज्या ठिकाणी पानपोई आहे, अहिंसा चौक, अतिशय सुंदर ड्रॉइंग त्यांनी बनवलेलं आहे, त्याचंही निर्माण करायचं आहे. परंतु मी त्याला वारंवार चौकसाठी हा म्हणत आलो, पण या डिवायडरसाठी नाही म्हणत आलो, कारण की मला आपल्या लोकांची मानसिकता माहिती आहे. जाता जाता एखादा जण ते होडेल किंवा एखादा कुत्रा येईल, त्या माटीला असं असं करून गेला आणि त्याच्यातच बसेल. तर आपल्याकडं लोकांना हवं सर्व काही आहे, परंतु कोणी एखादा कुत्रा असेल किंवा एखादी गाई त्या ठिकाणी येत असेल तर तिला मज्जाव करणार नाही कोणी. लांबून बघतील, दुकानातनं बघतील, पण तिथं जाऊन तिला हकलणार नाही किंवा त्या कुत्र्याला हकलणार नाही. जोपर्यंत ही मानसिकता आपला शहरवासी बदलत नाही तोपर्यंत आपण कितीही पैसे सुंदरतेला टाकले तरी मला वाटत नाही का त्याचा काही उपयोग होईल. तर मानसिकता आपण बदलली पाहिजे. आणि अक्षयचं मी खरंच अभिनंदन करतो का त्यांनी काहीतरी चांगलं काम करायचा प्रयत्न केला आणि चांगलं काम करतोय, त्याच्याबद्दल त्याला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.